हॅलो, नमस्ते, रामकृष्ण हरी मित्रांनो. आज आहे एकवीस तारीख आणि उद्या आहे बावीस तारीख, म्हणजेच बैलपोळा. तर परवाची जोगीदेव यात्रा, तर या तीन दिवसाचा व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवरती. आणि हा व्हिडिओ येणार आहे बावीस तारखेला येईन हा व्हिडिओ, नाही सॉरी बावीस नाही तेवीस तारखेला सायंकाळी येईन, नाहीतर सकाळी येईन. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचा मेन मुद्दा म्हणजे आज जास्त काम आहे, कांद्यांना स्प्रे पण द्यायचा आणि शक्यतोवर खत औषधी पण सोडले जातील. तर याच्यासाठी लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच शेतीचे आणि काही फेस्टिवलचे ब्लॉग आणि फॅमिली व्हिडिओ येत राहतील माझ्या चॅनलवरती. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे बघा, आमचं बैलांचं काम चालू आहे, कारण उद्या पोळा आहे म्हणून आज काम केलं जाईल, उद्या त्यांना आराम राहील. हे बघा, हे बघा, हा एक पट्टा भरला गेला, आता याला पाणी चालू झालंय. आता किती वेळपर्यंत काय माहिती, बघा आता. आणि मी इथं हे जे खताच्या बॅग आहेत या बॅगा धुतोय. हे खाली पडलेल्या त्या बाकी आहेत, त्या वरच्या धुतल्या गेल्या आहेत. आता हे धुतल्यानंतर तिकडे जायचं आपल्या शेडजवळ. बघू शकता तुम्ही आज आमच्या शेतामध्ये म्हणजे काम तर भरपूर होतं. मी काम तर भरपूर केलं, परंतु मी का दाखवलं नाही, थोडं नवीन आहे माझ्यासाठी व्हिडिओ बनवणं, म्हणून मी जास्त काय दाखवलं नाही. उद्या आणि परवाचा जो व्हिडिओ येईल तो यापेक्षा थोडा बेस्ट करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब जर केलं तर माझ्यासाठी अतिउत्तम राहील. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, Ramakrishna Hari.